मित्रांनो नमस्कार. मी पेगुरुजी डॉट कॉम या रिचार्ज पोर्टलबाबत आपल्याला थोडंसं माहिती या ठिकाणी सांगणार आहे. हे एक रिचार्ज पोर्टल आहे. यामधून तुम्ही mobile व डी टी एचचे रिचार्ज ऑनलाईन व ॲप्लिकेशन या दोन्ही पद्धतीने करू शकता. त्याबद्दल मी थोडंसं तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की ही कशी प्रक्रिया आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये आपण अनेक मोबाईल्सचा उपयोग करतो, त्यामध्ये सिम कार्ड वापरतो वेगवेगळ्या कंपनीचे आणि आपल्या घरामध्ये डी टी एचसुद्धा असते, त्यामध्ये सुद्धा आपण एक कार्ड्स चीप असते की ज्या जे की आपल्याला ती मंथली रिचार्ज करावा लागतो. तर अनेक कंपनीचे mobile आणि डी टी एच यांचा रिचार्ज आपण करत असतो. रिचार्ज करण्याची प्रक्रिया आपली अशी असते की आपण दुकानामध्ये, शॉपमध्ये जाऊन रिचार्ज करतो, लॅपो सिमद्वारे रिचार्ज करतो, ऑनलाईन रिचार्ज करतो किंवा mobile ॲप्लिकेशनद्वारे रिचार्ज करतो. हे रिचार्ज करत असताना मात्र आपल्याला कस्टमर म्हणून कुठल्याही प्रकारचा फायदा होत नाही. जेवढ्या रुपयाचा आपण रिचार्ज केला तेवढ्याच रुपयाचा रिचार्ज आपल्याला प्राप्त होतो. परंतु या पोर्टलवर अशी सुविधा आहे की तुम्ही जो रिचार्ज कराल आणि जी कंपनीनं कमिशन प्रोव्हाइड केलं आहे ते कमिशन आपल्याला प्राप्त होईल. मग याचा उपयोग तुम्ही कमर्शियल म्हणून आपल्या दुकानामध्ये सुद्धा करू शकता. जसं की लॅपोसिमचा आपण रिचार्ज करून देण्याकरिता उपयोग करतो, परंतु प्रत्येक स्वतंत्र कंपनीचं स्वतंत्र आपल्याला सिम कार्ड त्या ठिकाणी घ्यावं लागतं, स्वतंत्र मोबाईलमध्ये ते ठेवावं लागतं आणि त्यानंतरच आपल्याला रिचार्ज करता येतं. परंतु या पोर्टलवरती तुम्ही एकाच ठिकाणी आपलं पेमेंट ठेवा व कुठल्याही नेटवर्कमध्ये व कुठल्याही डी टी एचला आपण कुठल्याही डाटा कार्डला आपण या ठिकाणी रिचार्ज करून देऊ शकता. विथ आपल्याला कमिशनही त्यातून सेम लॅपो सिमला जसं मिळतं तसंच मिळतं. सर्व कंपन्या आणि सर्व डी टी एच कंपन्या व सर्व mobile कंपन्यांचे हे एकाच मोबाईलद्वारे आपण या ठिकाणी रिचार्ज करून देऊ शकतो या पेगुरुजी डॉट कॉममध्ये आणि अगदी सहज व आपल्या बेनिफिट सह फायद्यासह. तर याच्या दोन पद्धती आहे, एक ऑनलाईन पद्धत आहे, एक mobile ॲप्लिकेशनद्वारे आहे. mobile ॲप्लिकेशनमध्ये एस एम एस पद्धत पण आहे आणि आपल्याला इंटरनेट म्हणजे जी पी आर एसचा उपयोग करूनही त्या ठिकाणी रिचार्ज करता येतो. तर आपल्याला या पोर्टलचा सदस्य बनण्यासाठी आपल्याला एका आय डीचं नाव द्यावं लागेल, आपल्या पसंतीचं असेल. त्यानंतर आपला mobile क्रमांक, पूर्ण नाव, पत्ता, ईमेल I D आणि याबाबत तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असल्यास तुम्ही आपला संपर्क या ठिकाणी माझा खाली mobile क्रमांक मी दिलेला आहे. हे सर्व माहिती दिल्यानंतर आमच्याकडून एक तुम्हाला मेसेज प्राप्त होईल, त्यामध्ये आपला I D, आपला पासवर्ड आणि आपला पिन. तर या सर्व गोष्टीची सेटिंग करून आपल्याला ऑनलाईन व ॲप्लिकेशनद्वारे रिचार्ज करता येतो. तर हे दोन पद्धती आहेत, एक ऑनलाईन रिचार्ज पद्धत आणि एक ॲप्लिकेशन रिचार्ज पद्धत. तर बघूया आपण या दोन्ही पद्धतीने रिचार्ज कसा करायचा. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला पे गुरुजी डॉट कॉमच्या मदतीनं रिचार्ज कसा करायचा, त्याची ऑनलाईन प्रक्रिया कशी, हे याबाबत आपण माहिती पाहत आहोत. या ठिकाणी तुम्ही टाका W W dot pay Guruji dot com आणि क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्ही एक अशा पोर्टलवरती याल. तर अशा पद्धतीनं एक पोर्टल होम पेज ओपन होईल पे गुरुजी. अशा पद्धतीची ही होम पेजची विंडो आहे. लॉग इन बटनवर जायचं आहे. लॉग इन बटनवर गेल्यानंतर आपला जो युजर I D असेल तो युजर I D घ्या, जो पासवर्ड असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाका. आता हे बघा, या ठिकाणी मी first time password first time जेव्हा आपण लॉग इन करतो तर ही जी विंडो तुम्हाला दिसत आहे, ही विंडो न येता एक पासवर्ड रिसेटची विंडो येते. त्यामध्ये तुम्हाला जो जुना म्हणजे जो पोर्टलद्वारे पासवर्ड भेटला आहे, पोर्टलद्वारे पिन भेटला आहे, तर जो भेटलेला पिन तो ओल्ड पिन, तर तो ओल्ड पिनमध्ये टाकायचा. न्यू पिन तुमच्या लक्षात राहील, तुम्हाला जो सेट करायचा तो तुम्ही करू शकता. ओल्ड पासवर्डमध्ये जो आठ अंकी नंबर भेटला आहे तो नंबर, आणि तुम्हाला जसा तुम्हाला पासवर्ड सेट सेट करायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीनं आपल्या आय डीचा पासवर्ड सेट करू शकता. सेट करा आणि सेट केल्यानंतर पुन्हा एक वेळ तुम्ही लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीची तुम्हाला एक विंडो दिसेल. बघा, या ठिकाणी या बाजूला मेनूज दिले आहेत. हे रिचार्ज करण्याचं पॅनल आहे. खाली जे जे रिचार्ज तुम्ही कराल तर तो रिचार्ज तुम्ही कोण्या नंबरला केला, नम त्या नंबरवर करताना तुमचं बॅलन्स किती होतं, किती रुपयाचा केला, मग तो तुम्हाला तो रिचार्ज झाल्यानंतर तुमचं बॅलन्स किती राहिलं, त्यावर तुम्हाला कमिशन किती भेटलं आणि त्या रिचार्जचा स्टेटस की तो रिचार्ज तुमचा सक्सेसफुल झाला की नाही झाला, अशा प्रकारचा रिपोर्ट या ठिकाणी भेटतो. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या I D असेल, जसं या ठिकाणी माझी I D बनली आहे, ही तुमची I D असेल आणि तुमच्या आय डीवर जेवढं बॅलन्स असेल ते बॅलन्स असणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला रिचार्ज करत असताना सर्वात प्रथम रिचार्ज या टॅबवरती क्लिक करा किंवा जेव्हा तुम्ही लॉग इन व्हाल तर ही विंडो आलेलीच असेल, तरीही तुम्हाला मी सांगून देतो. mobile रिचार्ज या बटनवर क्लिक केल्यानंतर हा जो पॅनल आहे ही mobile रिचार्जचं पॅनल आहे. सर्व्हिसेस या ठिकाणी सर्व प्रकारच्या सर्व्हिसेस दिलेल्या आहेत. B S N L, Vodafone, Airtel, Docomo, Idea, Airtel, म्हणजे जेवढ्या कंपन्याचे रिचार्ज तुम्ही या ठिकाणी मारू इच्छित आहात तर जी कंपनीचा रिचार्ज मारणार आहात तो तो घ्या. जसं मी या ठिकाणी आयडिया घेतला आहे, तुम्ही या ठिकाणी mobile नंबर जो आयडियाचा आहे तो टाका आणि ते टाकल्यानंतर केवढ्याचा ज्या जेवढ्या रुपयाचा रिचार्ज मारायचा आहे तेवढ्या रिचा रुपयाचा रिचार्ज टॉपअप मारत असाल टॉपअप, जर तुम्हाला एस टी व्ही रिचार्ज मारायचा असेल तर एस टी व्ही, जर पोस्टपेड असेल तर पोस्टपेड, म्हणजे या तीनही फॉर्मॅटमध्ये आपल्याला रिचार्ज मारता येतो. तर अशा पद्धतीनं घ्या आणि प्रोसेस या बटनवरती क्लिक करा. एवढं झालं की लगेच तुम्हाला या ठिकाणी येलो कलरची विंडो दिसेल. येलो कलरची विंडो आता तुम्हाला मी या ठिकाणी करून दाखवतो बघा. तर अशा पद्धतीनं मी रिचार्ज करेल. आता बघा, जे बॅलन्स तुमचं डेबिट झालं आहे ते या ठिकाणी दिसून पडेल आणि हे तुमचं ओपनिंग बॅलन्स असणार आहे. एकोणसाठ चारशे एकोणसाठ रुपये ओपनिंग बॅलन्स होतं आणि दहा रुपयाचा रिचार्ज मारला चारशे एकोणपन्नास रुपये. आता तुम्ही पाहत असाल हे जे व्हाईट कलर दिसतो म्हणजे हा रिचार्ज सक्सेसफुल झाला आणि हा ग्रीन कलर दिसतो म्हणजे तुम रिचार्ज हा इन प्रोसेसमध्ये आहे. समजा समोरच्या पार्टीला जर विदिन अ सेकंदमध्ये रिचार्ज मिळाला नाही तर ही विंडो ही रेड कलरची झालेली असेल आणि स्टेटस बारमध्ये या ठिकाणी तुमचा रिचार्ज अनसक्सेसफुल फेल्ड असा मेसेज आलेला असेल आणि जे तुमचं बॅलन्स या ठिकाणी डिडक्ट झालं होतं, डिडक्ट होऊन तुमचं चारशे एकोणसाठवरून चारशे एकोणपन्नास रुपये आलं होतं, तर पुन्हा हे सॉफ्टवेअर लगेच तुमच्या अकाउंटमध्ये फेल्ड झालेल्या रिचार्जची अमाऊंट ही लगेच त्यामध्ये इन्क्लूड करते. तर अशा या सोप्या पद्धतीनं आपण मोबाईलवरती रिचार्ज मारू. जर तुम्हाला डी टी एचला रिचार्ज मारायचा असेल तर डी टी एच घ्या आणि डी टी एच घेतल्यानंतर जी कंपनी असेल, जसं व्हिडिओकॉन आहे तिला घ्या, कस्टमर I D जो कोणता असेल तो कस्टमर I D टाका आणि जेवढ्या अमाऊंटचा आपल्याला रिचार्ज मारायचा आहे तेवढी अमाऊंट या ठिकाणी टाका आणि प्रोसेस या बटनवर क्लिक करा. एवढं झालं कीच आपला रिचार्ज हा या ठिकाणी झालेला असेल आणि आपल्याला आपल्या स्टेटस बारमध्ये जो रिचार्ज आपण केला आहे तो रिचार्ज या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून पडेल. आणखीन या पॅनलमध्ये बरेचसे मेनू आहेत. यामध्ये आपल्याला पेमेंट ट्रान्सफरच्या बाबतीत हे विंडो आहे. त्यानंतर recharge report, daily recharge report आपण या ठिकाणी मोबाईलद्वारे किंवा डे टू डे किंवा मंथली किंवा ज्या तारखेपर्यंत पाहिजे त्या तारखेपर्यंत आपण घेऊ शकतो. या ठिकाणाहून पिन बदलू शकतो, पासवर्ड बदलू शकतो, प्रोफाईल आपण आपले अपडेट करू शकतो. अकाउंट स्टेटस तुम्हाला जर डेबिट किती, क्रेडिट किती, स्टार्ट आजचा कितीपासून स्टार्ट झालं, कितीला क्लोज झालं हे रिपोर्ट पाहिजे असेल तिथून आपलं अकाउंट स्टेटमेंटही प्रिंट करू शकता. आपल्याला रिपोर्ट्स पाहिजे असेल तर रिपोर्टही आपण या ठिकाणी प्राप्त करू शकता. आणि यामध्ये तुम्ही ॲप्लिकेशनचा यूज करून जर रिचार्ज करत असाल तर आपल्याला या ठिकाणी दिसून पडेल. हे वेब पोर्टल मार्फत केल्यामुळं हा या ठिकाणी आला आहे. वेबसाईट वा मार्फत, जी पी आर एस मार्फत करत तर जी पी आर एस ही आणि एस एम एसद्वारे केले तर या ठिकाणी एस एम एस आलेला असेल. तर ते कसे येतात आपण mobile ॲप्लिकेशन या सेगमेंटमध्ये पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हा ऑनलाईन रिचार्ज आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि बघा, तुम्हाला या ठिकाणी आपण जे काही किती रुपयाचा रिचार्ज केला असेल तर त्या तेवढ्या त्या कंपनीच्या दिलेल्या शेड्यूलप्रमाणे आपलं कमिशन लगेच या ठिकाणी पोर्टलला जमा झालेला असेल. तर मी अपेक्षा करतो की आपल्याला पे गुरुजी डॉट कॉमचं ऑनलाईन रिचार्ज कसा करायचा हे आपल्याला समजून आलेलं असेल. तर याबाबत आपल्याला काही आणखीन माहिती आवश्यक असल्यास तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करू शकता आणि आणखीन डिटेल घेऊ शकता. तर ठीक आहे, आपण आता mobile ॲप्लिकेशनद्वारे रिचार्ज कसं करायचं आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता ऑनलाईन जो रिचार्ज कसा करायचा हे बघितलं आहे. तर ॲप्लिकेशनद्वारे सुद्धा आपल्याला रिचार्ज करता येतो. तो ॲप्लिकेशन कसं डाउनलोड करायचा आणि त्याचा वापर कसा करायचा आपण ते पाहणार आहोत. तर ते बघूया आपण. तर सर्वात प्रथम आपल्याला पे गुरुजी डॉट कॉमच्या साईटवर जावं लागेल. तुम्ही ऑनलाईनही जाऊ शकता किंवा मोबाईलद्वारे जाऊ जाऊ शकता. या ठिकाणी लॉग इन, स्टाफ लॉग इनच्या बाजूला एक mobile लॉग इन म्हणून एक टॅब आहे, त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला ज्या जसा तुमचा mobile असेल त्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण जर आपला mobile हा जाड असेल तर इथून डाउनलोड करू शकतो, ज्या म्हणजे जावास्क्रिप्ट असेल तर इथून, त्यानंतर डेस्कटॉपसाठी पाहिजे असेल तर या ठिकाणून आणि अँड्रॉइडसाठी पाहिजे असेल तर या ठिकाणी. तर अँड्रॉइड कसा करायचा आपण ते पाहणार आहोत. तर आपल्याला काही नाही, अँड्रॉइडद्वारे डाउनलोड करायचं असेल तर आपल्याला सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला आपला mobile क्रमांक टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपला mobile क्रमांक टाकून एस एम एस वेब यावर क्लिक करायचं आहे. हे एस एम एस जे आहे यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पोर्टलद्वारे एक एस एम एस प्राप्त होईल आणि तो एस एम एसमध्ये आपल्याला एक लिंक प्रोव्हाइड केलेली असेल, तर ती लिंक आपण क्लिक करून त्या लिंकला आपण टच केलं की आपल्याला ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणं सुरू होईल. तर हे ॲप्लिकेशन जे आहे तर या बाबतचा हा म्हणजे लिंक ही आपण प्ले स्टोअरवरून टाकलेली नाही आहे, तर आपल्याला या साईटवर जाऊनच प्रत्यक्ष ती लिंक घ्यावी लागेल. ती लिंक मी आपल्याला व्हॉट्सॲपद्वारेही देऊ शकतो. तर या लिंकद्वारे जसे ही या ठिकाणी ही लिंक आपल्याला दिली जाईल, या लिंकच्या माध्यमातून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतो. तर ॲप्लिकेशनमध्ये जाण्याच्या पूर्वी आपल्याला ऑनलाईन जाऊन आपला पासवर्ड आणि पिन हा चेंज करून घ्यावा लागेल. तो कसा करायचा याबाबत मी अगोदरच्या ऑनलाईन ट्युटोरियलमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याकडे आता आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन डाउनलोड झालेलं असेल. हे बघा, हे आयकॉन आहे mobile ॲप्लिकेशन, यावरती टच करा. टच केल्यानंतर आपलं हे ॲप्लिकेशन आता सुरुवात होईल. तर या ठिकाणी तीन मोड देण्यात आलेले आहेत. एक एस एम एस मोड आहे, एक जी पी आर हा एस एम एस मोड आहे, दुसरा G P R S mode आहे आणि तिसरा जी टॉक मोड आहे. तर एस एम एस मोड आणि G P R S mode, S M S मोडमधून सुद्धा आपण आपला रिचार्ज करू शकतो, परंतु जो क्रमांक आपला रजिस्टर आहे तो त्या हँडसेटमध्ये असला पाहिजे आणि त्यावरती एस एम एस पॅकेज असणं गरजेचं आहे. तर एस एम एसद्वारे कसा करायचा आणि जी पी आर एसद्वारे कसा कसा, हे दोन्हीही पद्धती एकसारख्याच आहेत, यामध्ये कुठलाही फरक नाही आहे. फक्त एस एम एसद्वारे करण्यासाठी आपल्याकडे एस एम एस पॅक असणं आवश्यक आहे आणि जी पी आर एस म्हणजेच इंटरनेटद्वारे करण्यासाठी आपल्याकडे इंटरनेट पॅक असणं आवश्यक आहे. अत्यंत छोटं पोर्टल असल्याकारणानं आपल्याला यामध्ये नेटसुद्धाही अत्यंत अल्प असं लागतो. दोन्हीही पद्धती या सारख्याच आहेत, फक्त एस एम एसद्वारे जर आपल्याला करायचं असेल तर तो mobile क्रमांकचं सिम त्यामध्ये असणं आवश्यक आहे आणि त्याच्यावर एस एम एस पॅक असणं आवश्यक आहे. आणि जी पी आर एसद्वारे जेव्हा करू शकाल तर आपण कुठल्याही हँडसेटमध्ये ॲप्लिकेशन असू द्या, त्या ठिकाणी आपल्याला आपला mobile क्रमांक व दिलेला पिन हा टाकून आपण त्या ठिकाणी जाऊन रिचार्ज करू शकतो. त्या ठिकाणी ज्या जे रजिस्टर सिम आहे किंवा mobile आहे तोच असला पाहिजे याची काही ही या ठिकाणी गरज नाही आहे. तर आपण बघूया आता एस एम एसद्वारे कसा करायचा आहे. आणि जेव्हा आपण स्टार्टिंग करू तर सुरुवातीला आपण एस एम एस मोडच निवडाल, नेक्स्ट बटनवर क्लिक करा. या बाजूला आपल्याला काही रेषा दिसत आहेत, तीन रेषा, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली सेटिंग हे बटन दिसत असेल, त्या सेटिंग बटनवर क्लिक करायचं आहे. सर्व सुरुवातीला आपला mobile क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. mobile क्रमांक टाकून या ठिकाणी आपला चार अंकी पिन टाकायचा आहे आणि पिन टाकल्यानंतर याला सेव्ह सेटिंग या बटनवरती क्लिक करायचं आहे. ही पहिल्यांदा आपण एवढी सेटिंग केली की आपली या ठिकाणी रिचार्ज सेटिंग ही पूर्ण झालेली असेल. तर आता रिचार्ज कसा करायचा, तर हे ओपनिंग पॅनल आहे. या पॅनलमध्ये आपल्याला mobile recharge, D T H recharge आणि पोस्टपेड रिचार्ज असे तीन आयकॉन दिलेले आहेत. mobile रिचार्जवर क्लिक करा. mobile रिचार्जवर क्लिक केल्यानंतर आपला जो कोणता mobile असेल ती mobile कंपनी निवडा. जसं या ठिकाणी मी आयडिया घेतला आहे, nine eight two three four three one seven two nine mobile क्रमांक टाका आणि या ठिकाणी जेवढ्या रुपयाचा रिचार्ज करायचा असेल तेवढे अमाऊंट टाका आणि एवढं झाल्यानंतर ओके बटनवरती आपण क्लिक करा. या ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला लगेच आपल्या रजिस्टर मोबाईलवरती झालेला रिचार्जच्या बाबतचा मॅसेज आलेला असेल. पुन्हा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणाहून सेव्ह असणारे नंबर आपल्याला या पुस्तक दिलेलं आहे, इथून या ठिकाणाहून आपण हे नंबरसुद्धा इथं पिकअप करू शकतो. त्यानंतर या संदर्भात म्हणजे जो हा नंबर आहे आयडिया कंपनीचा नंबर आहे, या संदर्भात असणारे जे काही ऑफर्स आहेत या सर्च बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ते ऑफर्स याच ठिकाणी लगेच पाहायला सुद्धा मिळतील. बघा या ठिकाणी टॉपअप ऑफर दिले आहेत, फुल टॉक टाईम ऑफर्स आहेत, टू जी आहे, थ्री जी आहे आणि अदर आहे. बघा या ठिकाणी हे आहे फुल टॉक टाईम आहे, टू जी आहे, थ्री जी आहे आणि अदर आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणाहून एस एम एस मोडद्वारे रिचार्ज मारू शकता. महा आपण महाराष्ट्रात नाही तर भारतातल्या कुठल्याही स्टेटमधलं रिचार्ज आपण या ठिकाणाहून करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला mobile recharge करायचा आहे. त्याच पद्धतीनं डी टी एचचा रिचार्जही याच पद्धतीने करायचा. आपल्याला ज्या कंपनीला रिचार्ज करायचा आहे ती या ठिकाणी निवडा. त्या ठिकाणाहून मग या ठिकाणी त्या डी टी एचचा प्रोडक्ट I D आणि अमाऊंट ओके बटनवर क्लिक करा. एवढं झालं की आपण या ठिकाणी आपला रिचार्ज हा कंप्लीट झालेला असेल. तर अशा प्रकारे आपण ॲप्लिकेशनच्या मदतीनं एस एम एसद्वारे सुद्धा रिचार्ज या ठिकाणाहून करू शकतो. यामध्ये आपल्याला सुद्धा आपल्या बॅलन्सची इन्क्वायरी, रिचार्ज इन्क्वायरी बाय मोबाईलद्वारे इन्क्वायरी आपण या ठिकाणी करू शकतो. त्यानंतर आपण या ठिकाणाहून आपले रिपोर्टसुद्धा प्राप्त करू शकतो. त्यानंतर आपलं जर रिचार्जबाबत काही कंप्लेंट असेल तरी कंप्लेंटही टाकू शकतो. Within a two hours one डेमध्ये आपला रिचार्ज कंप्लेंट या ठिकाणी पूर्ण करून करून दिलेली असेल. जर आपल्याला काही कंपन्यांचे कोड माहीत नसतील तर या ठिकाणाहून आपण त्या पद्धती त्याचे कोडही या ठिकाणाहून पाहू शकतो आणि आपल्या कस्टमरला ती माहिती देऊ शकतो. या ठिकाणाहून आपल्याला मोड चेंज करता येईल. तर आता आपण बघूया जी पी आर एसद्वारे कसा करायचा आहे. जी पी आर एसद्वारे करत असताना आपल्याला या ठिकाणी आपला mobile क्रमांक टाकणे गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण आपला जो चार अंकी पिन आहे तो पिन टाका. या चेकबॉक्सला टिक केल्यानंतर ही माहिती आपली कॉन्स्टंट राहील, नेहमी नेहमी टाकण्याची गरज पडणार नाही. चेकबॉक्सला क्लिक केली नसेल तर जेव्हा जेव्हा G P R S mode वापरू तेव्हा तेव्हा मात्र आपल्याला हे आपला mobile क्रमांक, रजिस्टर mobile क्रमांक या ठिकाणी टाकायचा आणि एम पिन टाकून लॉग इन बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपण अशा प्रकारे पॅनलवर येऊन चारशे एकोणपन्नास रुपये माझे या ठिकाणी बॅलन्स होते. पुन्हा तीच पद्धत जसं की आपण एस एम एस मोडमध्ये वापरली आहे, रिचार्ज करायचा आहे तर अशा पद्धतीनं हे निवडा. ज्या कंपनीला आपल्याला रिचार्ज करायचा असेल, कोणतीही कंपनी जी कंपनी आहे ती कंपनी आपण निवडा आणि या ठिकाणी रिचार्ज करा. डी टी एचची प्रक्रिया तशीच आहे, सेम, काही फरक नाही आहे. त्यानंतर पोस्टपेडची प्रक्रिया तशीच आहे ज्या पद्धतीनं आपण एस एम एस मोडमध्ये पाहिलं आहे. तर अशा पद्धतीने हे रिचार्ज तुमचे करता येईल. फक्त फरक एवढाच आहे की ऑनलाईन म्हणजे जी पी आर एस मोडनी करत असाल तर आपलं इंटरनेट ॲक्सेस म्हणजे चालू असणं गरजेचं आहे आणि एस एम एस मोडनी जर आपल्याला करायचं असेल तर कुठल्याही प्रकारचं इंटरनेट लागणार नाही. आपण कुठूनही एस एम एसद्वारे रिचार्ज ऑफलाईन करू शकतो. तर अशा प्रकारे हे छोटंसं आपलं पे गुरुजी डॉट कॉमचं ॲप्लिकेशन आहे. मी अपेक्षा करतो की आपल्याला हे ॲप्लिकेशन कसं चालवायचं हे या व्हिडिओ ट्युटोरियलमार्फत समजलंच असेल. तर याबाबतचे आणखीन डिटेल्स आपल्याला हवे असल्यास तुम्ही माझ्या मोबाईलवरती कॉल करू शकता आणि आपल्याला या संदर्भातली जर आणखीन काही माहिती पाहिजेत असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी हे बँक डिटेल देण्यात आलेले आहेत. या बँक डिटेल मार या बँक डिटेलवरती आपल्याला पेमेंट ट्रान्सफर करावं लागेल. एस एम जसं एस बी आयचं अकाउंट तुम्ही वापरत असाल तर आपल्याला या ठिकाणी फक्त निफ्टीची सुविधा आहे आणि बँक ऑफ इंडियाचं अकाउंट वापरत असाल तर आपल्याला या ठिकाणी तुम्ही सेव्ह करू शकता, निफ्टी करू शकता. तर या संदर्भातलं काही अडचण असेल तर आपण मला जरूर कॉल करा.